शेतकऱ्यांसाठी आत्ताची महत्त्वाची बातमी. मोफत वीज योजनेचा जीआर आला. कोण पात्र, कोण अपात्र, सविस्तर माहिती. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात ही योजना जाहीर केली होती. राज्यातील पात्र शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी चौदा हजार सातशे साठ कोटी रुपयांचा खर्च शासनाला येणार आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेनुसार जे शेतकरी सात पॉईंट पाच एच पी पर्यंतचे कृषी पंप वापरतात त्या शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे. शेतकऱ्यांना पुढच्या पाच वर्षासाठी मोफत वीज मिळणार आहे. या मोफत वीज योजनेची अंमलबजावणी एप्रिल दोन हजार चोवीस पासून होणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना मागच्या तीन महिन्याचे बिल भरावे लागणार नाही. सरकारने शासन निर्णयात म्हटले आहे की जे शेतकरी सात पॉईंट पाच एच पी पर्यंत कृषी पंप वापरतात त्यांना मोफत वीज मिळेल. तसेच सात पॉईंट पाच एच पीपेक्षा कमी क्षमतेचे कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांनाही मोफत वीज मिळणार आहे. केवळ सात पॉईंट पाच एच पी पंपासाठी हा निर्णय नाही, पण सात पॉईंट पाच एच पीपेक्षा जास्त क्षमतेचे कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना वीज बिल भरावे लागेल. म्हणजेच काय, सात पॉईंट पाच एच पीपेक्षा जास्त क्षमतेचे कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तीन वर्षानंतर मोफत वीज योजनेचा आढावा घेऊन ही योजना सुरू ठेवायची की बंद करायची याविषयीचा निर्णय घेण्यात येणार आहे.